सोलापूर-कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरती चारचाकी जळून खाक झालेली आहे. उत्तम जानकर यांचे पुत्र जीवन जानकर यांची गाडी असल्याची माहिती समोर येते आहे. इंजिनमधील शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान प्रसंगावधान राखल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र गाडी यात पूर्णपणे जळून खाक झाली आहे. मोठं नुकसान हे गाडीचं झालं आहे. सोलापूर कोल्हापूर महामार्गावर हा अपघात झाला आहे. हे दृश्य आपण पाहतोय, पूर्णपणे गाडी जळून खाक झाली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. रवी,
जगदीशजी, निश्चितच सोलापूर कोल्हापूर महामार्गावर जे आहे सुरतचे आमदार आहेत उत्तम जानकर यांचे सुपुत्र जीवन जानकर यांची एक गाडी आहे, ते पेट्रोल पंपावरती डिझेल भरायला गेले असताना अचानक शॉर्ट सर्किट झालं. इंजिनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे धूर येऊ लागला. त्यानंतर गाडी पंपाच्या बाहेर आणली गेली आणि काही क्षणातच या गाडीने पेट घेतला.
धन्यवाद रवी दिलेल्या माहितीबद्दल. तर सोलापूर कोल्हापूर महामार्गावर ही दुर्घटना घडलेली आहे. अचानक शॉर्ट सर्किट झाल्यामुळे गाडीला आग लागली आणि या आगीमध्ये गाडी संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवले गेले, मात्र तोपर्यंत गाडीचा कोळसा झालाय. तर ही दृश्य आपण पाहतोय, सोलापूर कोल्हापूर महामार्गावरील ही दृश्य आहेत.